जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्प करा धर्मवीर छावा संघटनेची मागणी काल जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला एका पोलीस अधिकाऱ्यानं ढकलून जमिनीवर पाडलं आणि नंतर त्या शेतकऱ्याची कॉलर धरून त्याला बाजूला ओढत नेलं होतं आज दिनांक जून रोजी वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याचे शे असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्प करा अशी मागणी धर्मवीर छावा संघटनेनं केली आहे जालन्यात काल पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला एका पोलीस अधिकाऱ्यानं ढकलून जमिनीवर पाडलं आणि नंतर त्याची कॉलर धरून त्या शेतकऱ्याला बाजूला ओढत नेलं होतं या घटनेनंतर आज जालन्यात धर्मवीर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली यावेळी धर्मवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेशदादा उगले यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली यावेळी शेतकऱ्यांचे गैरवर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करण्याची मागणी केली आहे दरम्यान जोपर्यंत शेतकऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करत नाही तोपर्यंत तो धर्मवीर छावा संघटना आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय यावेळी जिल्हा प्रमुख सुभाषराव देवडे पाटील जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश साळुंखे आबासाहेब शिंदे दीपक दावखेडकर आबासाहेब शिंदे भाऊसाहेब बोरसे विठ्ठल काकडे गणेश साळुंखे आदींची उपस्थिती होती आज काय बैठक पार पडली शासकीय आज जालना येथे धर्मवीर छावा संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली यामध्ये प्रामुख्याने काल जालना येथे पालकमंत्रीला निवेदन देण्यासाठी जो शेतकरी बांधव तिथं गेलं गेले होते त्यांना ज्या मुजोर पोलीस अधिकाऱ्याकडनं जी मारहाण आणि धक्काबुक्की करून ज्यांना जे पाल्या लोटून देण्यात आलं त्यांच्यावर जे शेत सित, शेतकरी मायबापावर जे मुजुरी करणार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ शासनानं नोकरीमधून बडतब करावी असा ठराव संघटनेच्या वतीने बैठकीमध्ये पारित करण्यात आला आणि येत्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यावरती ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी अन्याय केलेला आहे त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करेपर्यंत त्याला बडतप करेपर्यंत धर्मवीर छावा संघटना हे आंदोलन चालू ठेवणार आहे या पद्धतीनं आजच्या बैठकीमध्ये ठराव मांडण्यात आला